ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. भारतीय स्टेट बँकच्या वतीने सर्वांना राष्ट्रीय किसान दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी राष्ट्रीय किसान दिवस साजरा केला जातो आणि आपल्या सर्वांसोबत हा दिवस साजरा करताना मला आनंद होत आहे. आपली भारतीय अर्थव्यवस्था प्रत्यक्ष व अप्रत्यक्षरित्या शेतीवर अवलंबून आहे आणि याच शेती व्यवसायाचा केंद्रबिंदू म्हणजे आपल्या शेतकऱ्यांच्या सन्मानाचा हा दिवस आहे. भारतीय स्टेट बँक सर्वत्र शेतकऱ्यांसोबत हा दिवस साजरा करीत आहे आणि याच अन्नदात्यांप्रती आदर व्यक्त करतो. याविषयी पुढील माहिती माझे सहकारी श्री संजोग भागवतकर देतील.
बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. एक विचार करायला लावणारे उद्गार आहे. मी शेतकऱ्याला प्राधान्य देतो कारण शेतकरी पालनपोषण करतो, तो गोष्टींची वाढ होताना पाहतो. राष्ट्रीय शेतकरी दिनाच्या शुभमुहूर्तावर आपण एकत्र येत असताना आपण आपल्या राष्ट्राचा कणा, आपल्या कष्टकरी शेतकऱ्यांचा, अन्नदात्यांचा सन्मान करतो. अगदी बरोबर म्हटले आहे, शेतापासून ते मेजवानीपर्यंत शेतकरी हे राष्ट्राचे मूळ आहे. तुमचे पोट भरले असेल तर लक्षात ठेवा, यामागे शेतकरी आहे. राष्ट्रीय शेतकरी दिन दरवर्षी तेवीस डिसेंबर रोजी साजरा केला जातो. हा दिवस आपल्या समाजासाठी त्यांचे अमूल्य योगदान ओळखतो. सोळा डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू झालेल्या आठवडाभराच्या अन्नदाता महोत्सवाच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याचा विश्वासू भागीदार भारतीय स्टेट बँकेला त्यांच्यासोबत हा महोत्सव साजरा करण्यात अभिमान वाटतो.
तसेच या शुभदिनी आपल्या राष्ट्राच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाच्या विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या कल्पनेवर चर्चा करण्यासाठी आपल्यासमोर उभे राहणे हा सन्मान आहे. समृद्ध, सशक्त आणि स्वावलंबी भारताची आपण कल्पना करत असताना आपण हे मान्य केले पाहिजे की या दृष्टिकोनाचा पाया आपल्या शेतकऱ्यांच्या सक्षमीकरणात आहे. आमचे शेतकरी हे आमच्या कृषी क्षेत्राचा गाभा आहेत आणि विकसित भारताचे स्वप्न साकार करण्यासाठी त्यांचे कल्याण अत्यावश्यक आहे. भारतात शेती हा केवळ उद्योग नाही, तर तो जीवन जगण्याचा एक मार्ग आहे. हे आपल्या बहुसंख्य लोकसंख्येला टिकवून ठेवते, अन्न सुरक्षा प्रदान करते आणि विविध संबंधित क्षेत्रांना पाठबळ देते. आमचे शेतकरी शेतापासून टेबलापर्यंत देशाला अन्न पुरवतात आणि त्यांचे योगदान शेतीच्या पलीकडे विस्तारलेले आहे, जसे की कापड उद्योग, फार्मास्युटिकल्स, दुग्ध व्यवसाय, पोल्ट्री आणि आणखी बरेच काही. विकसित भारताच्या दिशेने आपण काम करत असताना या विकासाच्या केंद्रस्थानी आपण आपल्या शेतकऱ्यांना ठेवणे अत्यावश्यक आहे, कारण एका समृद्ध राष्ट्राची सुरुवात समृद्ध शेतकऱ्यांपासून होते. विकसित भारताच्या विजनचा एक भाग म्हणून आपण शेतकऱ्यांकडे केवळ अन्न उत्पादक म्हणून नव्हे, तर उद्योजक म्हणूनही पाहिले पाहिजे. उत्पादनापासून प्रक्रिया, पॅकेजिंग आणि विपणनापर्यंत कृषी मूल्यांच्या साखळीमध्ये त्यांचे एकत्रीकरण करून आम्ही उच्च उत्पन्न आणि अधिक आर्थिक स्थिरतेसाठी संधी निर्माण करू शकतो. या दिशेने भारत सरकारने कृषी आधुनिकीकरणासाठी महत्त्वपूर्ण पावले उचललेली आहेत. कृषी पायाभूत सुविधा निधी आणि प्रधानमंत्री मायक्रो फूड प्रोसेसिंग एंटरप्राइजेसचे औपचारिकीकरण सारख्या योजनांद्वारे शेतकऱ्यांना त्यांच्या शेती कार्यपद्धतींचे आधुनिकीकरण करण्यासाठी, त्यांचे उत्पन्न सुधारण्यासाठी आणि अन्न प्रक्रियेसारख्या नवीन क्षेत्रांमध्ये विविधता आणण्यासाठी सक्षम बनवले जात आहे. त्याच भावनेने शेतकरी उत्पादक संघटनाची निर्मिती हे या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे. शेतकऱ्यांना एकत्रित केल्याने त्यांना चांगल्या किंमती, दर्जेदार इनपुट आणि तंत्रज्ञानामध्ये प्रवेश मिळण्यास मदत होईल आणि वाढीसाठी नवीन मार्ग खुले होतील. भारतीय स्टेट बँक सरकारी उपक्रमांना पाठिंबा देण्यासाठी वचनबद्ध भागीदार आहे आणि शेतकरी समुदायाचा नेहमीच मजबूत सहकारी आहे. बावीस हजारपेक्षा जास्त शाखांचे विशाल नेटवर्क, ज्यापैकी पंधरा हजारपेक्षा जास्त शाखा ग्रामीण भागात आहेत आणि ऐंशी हजार B C C S P points आहेत.
एस बी आयने बँकिंग सेवा थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली आहे, ज्यामुळे त्यांना क्रेडिट, बचत आणि इतर आर्थिक सेवांचा लाभ घेणे शक्य झाले आहे. एस बी आय विविध योजना प्रदान करते, ज्याद्वारे शेतकरी अत्यंत कमी व्याजावर कर्ज मिळवू शकतात. किसान क्रेडिट कार्ड हे शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचे साधन आहे, जे त्यांना भारत सरकारकडून कर्ज आणि व्याज सवलतीसाठी सुलभता प्रदान करते. एस बी आयने किसान समृद्धी ऋण देखील सुरू केलं आहे, जे प्रगतिशील शेतकऱ्यांना वेळेवर आणि वाढीव कर्ज देते. या कर्जामध्ये लागवडीच्या सर्व गोष्टींचा समावेश होतो. सुरुवातीपासून शेवटपर्यंत शेतकऱ्यांकडे प्रत्येक टप्प्यावर आवश्यक असलेली संसाधने आहेत याची खात्री करते. शेतकऱ्यांना पीक लागवडीसाठी फक्त कर्जाचीच गरज नाही हे ओळखून एस बी आय कृषी आणि अन्न एंटरप्राइज कर्जे ऑफर करते, जे खेळते भांडवल आणि मुदत कर्ज या दोन्ही आवश्यकता पूर्ण करण्यासाठी एक सर्वसमावेशक आणि सुलभ मार्ग आहे. शेतापासून ते ताटापर्यंतचे सर्व उपक्रम जे उत्पादनात मूल्यवाढ करतात ते कृषी मूल्य साखळीत समाविष्ट आहेत आणि हे सर्व लॉजिस्टिक संबंधी गरजा, कोल्ड चेन, पॅकेजिंग, वेअरहाऊस प्रक्रिया इत्यादींसह कृषी आणि एंटरप्राइज कर्जामध्ये समाविष्ट आहेत. कृषी आणि अन्न प्रक्रियेत गुंतलेल्या शेतकरी आणि उद्योगांना वेळेवर कर्जपुरवठा करण्यासाठी बँकेने शहाऐंशी कृषी केंद्रीकृत प्रक्रिया केंद्रे आणि सहाशेहून अधिक कृषी आणि M S M E credit केंद्रे, अकराशेहून अधिक कृषी वाणिज्य शाखा स्थापन केल्या आहेत. देशभरात कृषी कर्जाची जलद प्रक्रिया सक्षम करण्यासाठी आमचे पाचशेहून अधिक रिलेशनशिप मॅनेजर रुरल बिझनेसचे नेटवर्क थेट शेतकऱ्यांसोबत काम करतात, बँकिंग सेवा आणि सरकारी योजनांबद्दल मार्गदर्शन करतात, त्यांना माहितीपूर्ण आर्थिक निर्णय घेण्यास मदत करतात. शिवाय बँकिंग अधिक सुलभ करण्यासाठी एस बी आय डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करत आहे. आमच्या योनो कृषी प्लॅटफॉर्मद्वारे शेतकरी रिअल टाईम हवामानाची माहिती, बाजारभाव आणि सरकारी योजनांची माहिती यासारख्या विस्तृत सेवांचा लाभ घेऊ शकतात. या व्यतिरिक्त एस बी आय ज्ञानाची देवाणघेवाण आणि आधुनिक कृषी कार्यपद्धतींचा अवलंब करण्यासाठी समर्पित आहे. आम्ही आर्थिक साक्षरता कार्यक्रम आणि किसान गोष्टी संध्या शिबिरे आयोजित करतो, जिथे शेतकरी सरकारी योजना आणि त्यांचे जीवनमान सुधारण्याच्या उद्देशाने एस बी आयच्या विविध उपक्रमांबद्दल जाणून घेऊ शकतात. शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आमच्या चालू असलेल्या प्रयत्नांचा एक भाग म्हणून एस बी आय सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस ते तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत आठवडाभर चालणाऱ्या अन्नदाता महोत्सव शेतकरी उत्सव सप्ताह साजरा करत आहे, ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या योगदानाचा गौरव करून त्यांचा सत्कार करत आहे. तसेच शेतकरी आउटरीच कार्यक्रम, कार्यशाळा आणि जागृती सत्रे आयोजित करत आहे. देशाचा कणा असलेले आपले शेतकरी या प्रगतीत अग्रसर होतील तेव्हाच विकसित भारताचे ध्येय साध्य होईल. त्यांना सतत विकसित होत असलेल्या कृषी क्षेत्रांमध्ये यशस्वी होण्यासाठी आवश्यक संसाधने, तंत्रज्ञान आणि समर्थन पुरवण्यासाठी आपण एकत्र काम करूया. एकत्रितपणे आपण एक उज्ज्वल भविष्य घडवू शकतो, जिथे प्रत्येक शेतकरी समृद्ध असेल आणि प्रत्येक शेत उत्पादक असेल. धन्यवाद.
आमची माती आमची माणसं.
थंड गुणांच्या वेलवर्गीय काकडीला कायम मोठी मागणी असते. औषधी गुणधर्मामुळे पोटाच्या विकारांना ती लाभदायक ठरते, कारण ती पचायला हलकी असते. काकडीत पाण्याचं प्रमाण भरपूर असलं तरी उष्ण हवामानात काकडी लागवड चांगली होते. देशातल्या अनेक राज्यांमध्ये काकडीची लागवड केली जाते. महाराष्ट्रातल्या बहुतेक सर्व जिल्ह्यांमध्ये काकडीची लागवड करतात. हलकी ते मध्यम आणि उत्तम निचऱ्याची कसदार जमीन आणि भरपूर सूर्यप्रकाश असेल तर काकडीची जोमदार वाढ होते. पुणे जिल्ह्यातल्या जुन्नर तालुक्यातल्या नारायणगावमधल्या कृषी विज्ञान केंद्रानं शेडनेटमध्ये काकडी लागवड करून आधुनिक तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला आहे. विशेषतः या केंद्रानं शेतकऱ्यांसाठी हे प्रात्यक्षिक करून दाखवलं आहे.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव या संस्थेचं जे काय क्षेत्र आहे तर एकूण क्षेत्र हे ऐंशी एकर आहे. या ऐंशी एकर क्षेत्रावर वेगवेगळ्या फळझाडांची लागवड आपण त्या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या पिकांची असेल, मग त्याच्यामध्ये बियाणं तयार करणं, मग सोयाबीनचं बियाणं असेल, कांद्याचं बीजोत्पादन असेल, अशा वेगवेगळं बियाणं आपण त्या ठिकाणी प्रक्षेत्रावर तयार करत असतो. असंच या क्षेत्रावर आपण वेगवेगळ्या प्रकारचे शेडनेट त्या ठिकाणी उभारलेले आहेत. आपण आता या ठिकाणी उभे आहोत तर हे वायर रोप शेडनेट हा एक त्यातला प्रकार आहे. शेजारचं हे जे काय पूर्ण शेडनेट दिसतं तर याची जी काय कॉस्ट आहे किंवा बनवण्याची जी कॉस्ट आहे तर इतर शेडनेटच्या तुलनेमध्ये ती पन्नास टक्के कमी आहे. त्यामध्ये आपण जर बघितलं तर जे जी I pipe असतात तर ते जी आय पाईपाचा वापर या ठिकाणी फार कमी केलेला आहे की जेणेकरून त्याची जी कॉस्ट आहे ती जास्त असते. त्याऐवजी आपण या ठिकाणी वायरचा वापर केलेला आहे की जेणेकरून ती कॉस्ट कमी येईल आणि शेतकऱ्यांना लो कॉस्ट स्ट्रक्चर कसं होईल आणि उत्पादन कसं जास्त घेता येईल या दृष्टीने आपण हे वायर रोप शेडनेट या ठिकाणी बनवलेलं आहे. या वायर रोप शेडनेटमध्ये साधारणपणे त्याचं वैशिष्ट्य असं आहे की जर जोराचं वादळ त्या ठिकाणी आलं तर हे पूर्णपणे जे शेडनेट आहे तर ते काही अंशतः थोडंसं बेंड होतं. त्याच्यामध्ये वायर असल्यामुळे ते त्या ठिकाणी स्ट्रक्चर जे आहे ते डॅमेज न होता थोडंसं मूवमेंट त्याच्यामध्ये होऊ शकते. तर असं हे कमी खर्चाचं शेडनेट या ठिकाणी उभारलेलं आहे आणि त्यामध्ये <clears throat> आपण काकडीची लागवड त्याच्यामध्ये केलेली आहे. प्रामुख्याने ही जी काकडी आहे तर ती युक्सेल कंपनीची बियाज नावाची ही काय वाण आहे त्या वाणाची आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. ओपन प्लॉटमध्ये जर आपण त्याची लागवड केली तर रस शोषणाऱ्या किडी असतील तर त्याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी होतो. त्या तुलनेत शेडनेटमध्ये जर बघितलं तर साईडने इन्सेक्ट नेट असल्यामुळे अशा प्रकारचा रस शोषणाऱ्या किडींचा या ठिकाणी प्रादुर्भाव फार कमी प्रमाणात त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतो. या पिकाच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर जास्तीत जास्त उत्पादन देणारं हे अशा प्रकारचं पीक आहे. जवळपास त्याचे वीस तोडे आपले या ठिकाणी होऊन गेलेले आहेत आणि अजून काही प्रमाणामध्ये त्याचे उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळणार आहे. ही लागवड करत असताना जमीन तयार करणं किंवा बेड तयार करणं फार महत्त्वाचं त्याच्यामध्ये आहे. दोन बेडमधले जर अंतर बघितलं आपण तर साडेचार फुटाचं हा बेड आहे, त्याची आपण त्या ठिकाणी तसे बेड बनवून घेतलेले आहे. बेड बनवत असताना <clears throat> त्याच्यामध्ये वेगवेगळ्या खतांचा आपण त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. त्यामध्ये चांगलं कुजलेलं शेणखत आहे, त्यानंतर गांडूळ खत आहे, त्याचबरोबर नत्र स्फुरद आणि पालात जाण्यासाठी आपण दहा सव्वीस सव्वीस या खताचा वापर त्याच्यामध्ये केलेला आहे. त्याचबरोबर माती परीक्षण केल्यानंतर जी काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहे तर त्याचासुद्धा वापर आपण त्याच्यामध्ये केलेला आहे. तर अशा सर्व खतांचा वापर करून चांगल्या प्रकारचा असा बेड आपण त्या ठिकाणी बनवला. बेड बनवल्यानंतर त्याच्यामध्ये ड्रीपची आपण लाईन त्यामध्ये टाकलेली आहे.
त्यानंतर मल्चिंग पेपरचा आपण त्यामध्ये वापर केला. मल्चिंग पेपरचा प्रामुख्याने दोन महत्त्वाचे फायदे आहेत. एक तर तणांचं नियंत्रण त्या ठिकाणी केलं जातं आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे काही पाण्याचा जो इव्हॅपोरेशन लॉसेस आहे म्हणजे बाष्पीभवन होतं तर ते लॉसेस त्या ठिकाणी कमी होतात. तर असं हे फायदे होण्यासाठी आपण त्या ठिकाणी मल्चिंग पेपरचा वापर केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण होल पाडून अशा बियांची डायरेक्ट आपण त्या ठिकाणी काय केली लागवड म्हणजे डिबलिंग केली, त्याच्यामध्ये बिया टोबलेल्या आहेत. साधारणपणे याचा वाढीचा वेग फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. बी लावल्यापासून साधारणपणे पंचेचाळीस दिवसामध्ये ही काकडी तोडणीसाठी तयार होते.
आमची माती आमची माणसा.
तर काकडीमध्ये याच्यामध्ये दोन प्रकारचं आहेत. ही जी आहेत ही सफेद रंगाची काकडी आपल्याला बघायला मिळते आणि दुसरी जी एक आहे तर ती आम्ही दुसऱ्या शेडनेटमध्ये त्याची लागवड केलेली आहे, ती हिरव्या रंगाची काकडी त्या ठिकाणी आहे. तर साधारणपणे पाण्याचं प्रमाण त्याच्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये असतं आणि त्याचा तुरट अशा प्रकारचा असणारे चव त्याच्यामुळे मार्केटमध्ये त्याची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे. लागवड केल्यापासून आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बुरशीनाशकांची वगैरे त्यामध्ये आळवणी केली. त्यानंतर सुरुवातीच्या काळामध्ये आपण त्याची वाढ चांगली होण्यासाठी नत्रयुक्त जी काही खतं आहेत, मग एकोणीस एकोणीस असेल, बारा एकसष्ट आहे, ते आपण फर्टिगेशनच्या म्हणजे खतं आपण पाण्यामध्ये विरघळून त्याची खतं आपण त्या ठिकाणी दिलेली आहेत. काकडीमध्ये प्रामुख्याने भुरीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रादुर्भाव जाणवतो. मग त्याच्या नियंत्रणासाठी सल्फर असेल किंवा हॅक्झॅकोनाझॉल आहे, म्हणजे आपण त्याला मार्केटमध्ये कॉन्टॅक्ट नावाने येतं, तर अशा बुरशीनाशकांची त्याच्यावर आलटून पालटून आपण फवारणी घेतलेली आहे. आणि थोड्याफार प्रमाणात काही रस शोषणाऱ्या किडी जाणवल्या तर त्याच्या अनुषंगाने काही कीटकनाशकांची सुद्धा आपण त्यामध्ये फवारणी घेतलेली आहे. अशा प्रकारे रोग आणि किडीचा आपण त्याच्यामध्ये फवारणीद्वारे चांगल्या प्रकारचं नियंत्रण त्यामध्ये केलेलं आहे. त्याचबरोबर खतांची मात्रा जर चांगली असेल तर झाडाची वाढ आणि उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारचं आपल्याला जाणवतं. या जातीचं वैशिष्ट्य जर बघितलं तर प्रत्येक पानामधून आता या पद्धतीने जर आपण बघितलं इथे तर पानाच्या खालच्या साईडला दोन ते तीन अशा प्रकारचे जी काकडी आहेत तर ते आपल्याला बंचने आपल्याला लागलेल्या जाणवतात, की जेणेकरून तीन तीन चार चार पाच पाच काकड्या एकाच पानामधून आपल्याला दिसतात. आणि याची काढणी आपण साधारणपणे एक दिवसाआड नंतर आपण त्याची काढणी करतो आणि साधारणपणे तीस ते बत्तीस क्विंटलपर्यंत आपल्याला त्याचं उत्पादन या ठिकाणी मिळालेलं आहे.
आर्द्रता आणि वारा यांचंही नियंत्रण करता येतं.
शेडनेट हाऊससाठी तुलनेनं खर्च कमी येतो.
शेडनेटमधील काकडी लागवड किंवा भाजीपाला लागवड या संदर्भात आपण वेगवेगळं प्रात्यक्षिक कृषी विज्ञान केंद्राच्या प्रक्षेत्रावर आपण करत असतो. त्याच्यामध्ये वेगवेगळं प्र प्रशिक्षणसुद्धा आपण त्या ठिकाणी देत असतो. कृषी विज्ञान केंद्रामध्ये येऊन वेगवेगळं जे नवतरुण आहे की जे शेतीमध्ये चांगल्या प्रकारचं करिअर त्याच्यामध्ये करू शकतात असे जे काही शेतकरी आहेत तर त्यांचं आम्ही या ठिकाणी प्रशिक्षण घेत असतो. आणि ते प्रशिक्षण घेत असताना वेगवेगळ्या पिकांच्या जातीविषयी, त्याच्यानंतर त्याचं लागवडीविषयी, खतं औषधं असेल, त्यानंतर पिकाचं संरक्षण असेल, याच्या त्याचबरोबर त्याची काढणी असेल, प्रतवारी असेल आणि मार्केटिंग असेल, तर अशा वेगवेगळ्या भागांचं आपण त्या ठिकाणी कृषी विज्ञान केंद्रामध्ये प्रशिक्षण आपण त्या ठिकाणी देत असतो.
नारायणगावमधल्या कृषी विज्ञान केंद्रानं शेडनेटसाठी सर्व प्रकारचं प्रशिक्षण देण्यात येतं. शिवाय प्रात्यक्षिकही पाहता येतं. एवढंच नव्हे तर पिकांच्या मार्केटिंगसाठी मदत आणि मार्गदर्शन केलं जातं.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव हे कृषी विज्ञान आपण ज्याला के व्ही के म्हणतो, हे कृषीशी निगडीत जे काही कृषी विस्ताराचं कार्य आहे ते उत्तर पुणे जिल्ह्यातील सहा तालुक्यामध्ये मोठ्या जोमाने या ठिकाणी करत आहे. यामध्ये प्रामुख्याने विचार केला तर शेतकरी भूमुख प्रशिक्षण कार्यक्रम या ठिकाणी राबवले जातात. त्याचबरोबर उद्योग व्यवसायभिमुख जे प्रशिक्षण आहे त्याच्यामध्ये पाचपासून तर एकवीस दिवसांपर्यंत वेगवेगळे प्रशिक्षणाचा अंतर्भाव या ठिकाणी होत असतो. यामध्ये प्रामुख्याने युवक असतील, युवती असतील यांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केले जातात आणि जेणेकरून त्यांनी स्वतःच्या बळावर, स्वतःच्या हिमतीवर त्या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर ते आपला उद्योग व्यवसाय उभारू शकतात, याच्यासाठी हे प्रशिक्षण आयोजित केले जातात. त्याचप्रमाणे प्रशिक्षणामध्ये महिलांचा पण, युवक युवतींचा पण मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सहभाग लाभत असतो, जेणेकरून वेगवेगळ्या पदार्थाचे असतील, त्याचबरोबर शेळीपालन असेल, गोट फार्मिंग असेल इत्यादींवरती पण प्रशिक्षण त्या ठिकाणी आयोजित केले जातात आणि जेणेकरून वेगवेगळ्या शासनाच्या स्कीम असतात तर स्कॅम स्कीमचा लाभ पण त्या प्रशिक्षणार्थींना कृषी विज्ञान केंद्रामार्फत तांत्रिक सहाय्य करून त्या ठिकाणी दिला जातो. त्याचबरोबर कृषी विज्ञान केंद्रामार्फत वेगवेगळ्या तांत्रिक मार्गदर्शनातून तयार झालेले उद्योजक जे आहेत त्या उद्योजकांना आपण एक मार्केटिंगचा प्लॅटफॉर्म नेहमीच उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करत असतो.
हंगामी आणि बिगर हंगामी पिकं घेण्यासाठी उच्च मूल्यांची भाजीपाला पिकं आणि फुलांच्या उत्पादनासाठी शेडनेट हाऊसचा उपयोग करता येतो. या तंत्रज्ञानाचा वापर प्रथम इस्रायलमध्ये करण्यात आला होता. आता भारतातही शेतकरी हे तंत्रज्ञान मोठ्या प्रमाणावर वापरताना दिसतात.
या तंत्रज्ञानाचं शासनाकडून मोफत प्रशिक्षण दिलं जातं. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी त्याचा लाभ घेतला तर भरपूर नफा मिळेल हे निश्चित.